आम्ही गेली पाच वर्षापासून इथे आरती घेतो आणि आमचा उद्देश तोच आहे की इथे सी सी कॅमेरे लागले पाहिजेत, कचरा कुंड्या ठेवल्या पाहिजेत, असे अनेक शासन दरबाराने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मग अनेक असे जर मंडळं, ट्रस्ट किंवा धार्मिक संस्था जर आमच्याशी जुटल्या तर निश्चित इथं परिवर्तन होईल आणि हे होणं आज कालाची गरज आहे. कारण महाराष्ट्राच्या नद्या एवढ्या प्रदूषित होण्याचं कारण त्यांच्याकडे जे साधू संतांचं तसंच तिथल्या एक लोकल देवस्थानाचं दुर्लक्ष झाल्यामुळे हा प्रकार होत आहे. म्हणून हा लवकरात लवकर शासनाने याच्यावर लक्ष देऊन या हा जो प्रकार होत आहे इथे तो बंद करावा. आणि माझी गाव माझी नर्मदा हे जे यांचे उपक्रम आहे यांना आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो का त्यांनी हे राबवलं. असं प्रत्येकांनी जर केलं तर निश्चित ही महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जेवढ्या नद्या आहेत तेवढ्या शुद्धीकरण होण्यास काही वेळ लागणार नाही. नर्मदे हर माऊली ज्ञान.
नर्मदे हर, नर्मदे
आज आम्ही इंद्रायणी काठी छान नर्मदाष्टक उपासना मंडळाचा एक कार्यक्रम केला. आम्हाला अशी इच्छा आहे की आमच्या समूहाचं एक घोषवाक्य आहे की आमची गावनदी हीच आमची नर्मदा माई. तर त्या घोषवाक्याला स्मरून आणि आपली गावनदी आपण स्वच्छ करणं हे मी ग्रीड जर ठेवलेलं आहे किंवा आमचं हे ध्येय आहे, त्या ध्येयाला अनुसरून आज आम्ही हे शिबिराचं शिबिराच्या तर्फे आम्ही इथं नर्मदाष्टकाची आवर्तनं केली, माईला दुग्धाचा अभिषेक केला की जेणेकरून माईमध्ये परत चैतन्य जागृती व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. नर्मदे हर.
तुम्हाला आता नदी ही.
नर्मदे करण्यासाठी आणि सुशोभित करण्यासाठी पाचशे कोटी रुपये केंद्र सरकारने घोषित केलेले आहे. म्हणजे जे मानवी प्रयत्नांना होत नव्हतं ते आध्यात्मिक प्रयत्नांनी ते आपोआप होऊन गेलं. मला असं वाटतं नर्मदा आपल्या नद्यांना आपण आध्यात्मिक पद्धतीने जर साथ घेतली तर त्या आपोआप सगळ्या आपला ओंगळपणा झुगारून देतील.